राज्याच्या शासनामध्ये राज्यपालाची नेमकी काय भूमिका असते याविषयी महाराष्ट्राच्या जनतेला चांगल्या प्रकारे माहीत आहे, कारण मागच्या 10 वर्षामध्ये आपण महाराष्ट्रामध्ये राज्यपालाच्या भूमिकेवरती खूप मोठी चर्चा केलेली आहे आणि राज्यघटनेमध्ये हेही तपासून बघितलेलं आहे की राज्यपालाचा नेमका रोल काय असतो. त्याचं कारण असं होतं की राज्यपाल ज्या ज्या वेळेस राज्यघटनेच्या रोलच्या बाहेर जात होते त्या त्यावेळेस आपल्याला राज्यघटना तपासावी लागत होती आणि म्हणूनच महाराष्ट्राच्या जनतेला राज्यपालाच्या भूमिकेविषयी चांगल्या पद्धतीने माहिती आहे. असंच एक प्रकरण तामिळनाडूमध्ये सध्या घडलेलं आहे. तामिळनाडूचे राज्यपाल RN Ravi यांनी एका आमदाराला मंत्री म्हणून शपथ देण्यासाठी नकार दिलेला आहे. खरं तर राज्यपालाची जी भूमिका आहे ही भूमिका भारतीय संविधानाच्या कलम 163मध्ये देण्यात आलेली आहे. कलम 163मध्ये असं म्हटलेलं आहे की राज्यपालाच्या नावाने जरी कारभार होत असला तरी राज्यपालाला सल्ला देण्यासाठी एक मंत्रिपरिषद असेल आणि या मंत्रिपरिषदेचा नेता मुख्यमंत्री असेल. आता मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसार राज्यपालाने कामकाज करावं अशा प्रकारचं तरतूद या संविधानामध्ये देण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री अर्थातच त्यांच्या मंत्रिमंडळाने दिलेला सल्ला हा राज्यपालांनी मान्य करायला पाहिजे असा नियमच आहे. परंतु तामिळनाडूमध्ये RN Ravi यांना ज्यावेळेस तिथले मुख्यमंत्री M. K. Stalin यांनी एक सल्ला दिला की आमचे जे आमदार आहेत या आमदारांना तुम्ही शपथ द्यायची आहे मंत्री म्हणून, त्यावेळेस तिथल्या राज्यपालांनी याला स्पष्टपणानं नकार दिला, त्यांना शपथ दिली नाही. त्याचं कारण देत असताना त्यांनी असं सांगितलं की ज्या मंत्र्याला आम्हाला शपथ द्यायला सांगितली जात होती त्या मंत्र्याला एका कोर्टाने 3 वर्षाची शिक्षा सुनावलेली आहे. या शिक्षेला सुप्रीम कोर्टाने स्थगिती देखील दिलेली आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये आपण एक चर्चा केलेली होती की एखाद्या मुख्यमंत्र्याला किंवा एखाद्या विधान परिषदेच्या विधानसभेच्या सदस्याला ज्यावेळेस अटक होते त्यावेळेस त्याला राजीनामा देणं आवश्यक आहे का, आणि याचं उत्तर आपण सांगितलेलं होतं की त्याला राजीनामा देण्याची आवश्यकता नाही. जर एखाद्या कोर्टाने त्याला 2 वर्षापेक्षा अधिकची शिक्षा सुनावलेली असेल तर त्याला राजीनामा द्यावा लागतो किंवा त्याचं सदस्यत्व रद्द होतं. तामिळनाडूमध्ये ज्या आमदाराला शपथ द्यायची होती त्या आमदाराला 3 वर्षाची शिक्षा झालेली होती, परंतु ही शिक्षा कोर्टाने रद्द केलेली होती, त्याला स्थगिती दिलेली होती आणि स्थगिती दिल्यामुळे तो आमदार जेलमध्ये जाणार नव्हता. जर तो 2 वर्षापेक्षा अधिक काळ शिक्षेस पात्र ठरला असता किंवा त्याला जर जेल झाली असती किंवा तो जेलमध्ये गेला असता तर त्याला शपथ देणं योग्य नव्हतं. परंतु जर त्याच्या शिक्षेला स्थगिती दिली असेल तर त्याला शपथ द्यावी लागेल, कारण त्याला शिक्षा झालेली नाही आहे, ती पूर्णत्वास गेलेली नाही आहे. जर 2 वर्षाची शिक्षा झाली असेल किंवा 2 वर्षापेक्षा कमी शिक्षा झालेली असेल तर मग मात्र त्याला राजीनामा देण्याची गरज नाही आणि त्याला पदावरून काढण्याची देखील गरज नाही.
अशा परिस्थितीमध्ये तो आमदार, तो मंत्री जेलमध्ये राहून देखील काम करू शकतो. आता प्रश्न असा होता की या आमदाराला 3 वर्षाची शिक्षा झालेली होती आणि 3 वर्षाची शिक्षा झाल्यामुळे तिथल्या राज्यपालांनी असं सांगितलं की मी यांना शपथ देऊ शकत नाही. परंतु त्यांच्या असं निदर्शनास आणून दिलं गेलं की 3 वर्षाची शिक्षा झालेली होती, त्याला कोर्टाने स्थगिती दिलेली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला याला शपथ द्यावी लागेल. प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये गेलं आणि सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस D. Y. Chandrachud यांनी राज्यपालांवरती ताशेरे ओढले. त्यांनी सांगितलं की राज्यपाल असं करू शकत नाहीत. जर त्या आमदाराच्या किंवा त्या मंत्र्याच्या शिक्षेला माननीय न्यायालयाने स्थगिती दिली असेल तर त्यांना त्याला शपथ द्यावी लागेल. जर ती स्थगिती दिलेली नसती तर मग मात्र राज्यपालांची भूमिका योग्य असती. परंतु राज्यपालांची भूमिका जर आपण तपासली तर आपल्याला असं दिसेल की स्थगिती दिलेली असताना देखील राज्यपालांनी त्यांना शपथ देण्यासाठी नकार दिला. माननीय सर्वोच्च न्यायालयाचे चीफ जस्टिस D. Y. Chandrachud यांनी असं सांगितलं की येत्या 24 घंट्यामध्ये तुम्हाला याच्यावरती निर्णय घ्यायचा आहे. आणि म्हणूनच तामिळनाडूचे राज्यपाल यांनी अवघ्या 24 तासामध्ये पुन्हा M. K. Stalin यांच्या मंत्रिमंडळातील त्या सदस्याला शपथ दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. राज्यपालाची भूमिका सातत्याने काहीतरी वेगळी होते आहे. जे स्वविवेकाधीन अधिकार आहेत, हे विवेकाधीन अधिकार कोणत्या क्षेत्रामध्ये वापरायचे, कधी वापरायचे, यापेक्षा वाटेल तसे वापरायचे असा प्रकार सुरू आहे. त्याच्यामुळे राज्यपाल हा विषय राज्यशास्त्रामध्ये शिकवायचाच कसा असा देखील प्रश्न राज्यशास्त्रांच्या प्राध्यापकांसमोर आहे. आणि म्हणूनच या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी पुन्हा आपल्याला राज्यघटनेकडे जावं लागतं. परंतु राज्यघटनेमध्ये असलेले जे रोल्स आहेत हे रोल थोडेसे वेगळे आपल्याला पाहायला मिळत आहेत का असा देखील प्रश्न आहे. राज्यपालांच्या सातत्याने या भूमिका ज्या आहेत त्या वेगवेगळ्या राज्यामध्ये बदलत आहेत. महाराष्ट्रामध्ये आपण हे चांगल्या पद्धतीनं बघितलेलं आहे. 12 आमदारांच्या नियुक्तीच्या संदर्भामध्ये देखील आपलं प्रकरण पेंडिंग होतं. अशी कितीतरी गोष्टी आहेत की त्या राज्यपालांच्या भूमिकेवरती प्रश्नचिन्ह निर्माण करतात. नेमकं राज्यपालाच्या भूमिकेविषयी आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.